नमस्कार, आपण बघू शकता नाशिकमध्ये गेल्या 24 तासापासून पावसाची सततधार सुरू आहे आणि धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाचा तितकाच जोर असल्याने नदीला मोठा पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदी पात्रामध्ये गेल्या 24 तासापासून 1500 ते 500 पासून ते 1500, 2000, 2500 तसेच 5000, आता 7000 क्युसेस पाण्याचा विसर्ग हा नदी पात्रात सुरू आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता पुराचा इंडिकेटर म्हणून मानला जाणारा दुतोंड्या मारुतीच्या छातीला पाणी लागलेलं आहे, त्याच्या हाताच्या वरती पाणी आलेलं आहे. आता मादीचा प्रवाह हा खूप आहे. या ठिकाणी धरण क्षेत्रातून जरी 7000 क्युसेस पाण्याचा विसर्ग होत असला तरी या ठिकाणी पाणी पोहोचेपर्यंत 9000 क्युसेस पर्यंत पाण्याचा विसर्ग सुरू असतो. आणि या ठिकाणी आपण बघू शकता पाण्याला खूप धार आणि प्रेशर देखील आहे आणि या ठिकाणी तरीही नागरिक पाण्यामध्ये उतरण्यासाठी तसेच सेल्फी काढण्यासाठी नागरिकांना मोह आवरत नाही. या ठिकाणी असलेले धार्मिक स्थळा मानले जाणारे तसेच विधी करण्यासाठी जी छत्री मानली जाते ती छत्री त्या ठिकाणी त्या छत्रीच्या संपूर्ण त्या छत्रीच्या चौकून पूर्ण पाण्याचा वेढा दिलेला आहे. तसेच माझ्या समोर बघू शकता सिद्ध पाताळेश्वर महादेव मंदिर आहे. या महादेव मंदिराचा देखील पूर्ण हा पाण्याने वेढा घातलेला आहे. तसेच देव मामलेदार जे मंदिर समोर आहे त्या मंदिराला देखील पूर्णतः पाण्याने वेढा घेतलेला आहे. आणि हे संपूर्ण दृश्य बघितलं तर संपूर्ण हा हे परिसर आहे हा पाण्याखाली गेल्याचं निदर्शनास येत आहे. तरी देखील पाण्याचा हा प्रवाह कायम वाढतच आहे. गेल्या 24 तासानंतर आता देखील धरण क्षेत्रामध्ये, धरणच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याचा प्रवाह हा, पावसाचा प्रवाह हा सुरूच आहे. पावसाचा जोर हा सुरूच आहे. जरी या रामकुंड परिसरामध्ये ऊन पडलेलं दिसत आहे, पण ऊन पावसाच्या छटाखाली हा पावसाचा हा प्रवाह कायम सुरू असल्याचंही आपल्याला बघावयास मिळत आहे. तरी आपण गेल्या 24 तासापासून पाऊस सुरू असल्याने अनेक नदी पात्रात या क्षेत्रामध्ये चांदुरी, सायकाडा या परिसरामध्ये पाण्याने अनेक गावांचा संपर्क देखील तुटल्याचा आपल्याला निदर्शनास आलेला आहे. गेल्या अनेक ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाढल्याने शेती क्षेत्रात पाणी गेलेलं आहे. तसेच अनेक धरणं Nashik जिल्ह्यातील 100% भरल्याने धरणांतून पाणी देखील सोडण्याचा प्रोसेस जल संपदा विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यात येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी नागरिक या ठिकाणी नागरिक पाण्यामध्ये हे पोहण्याचा आनंद घेत आहे. तसेच अनेक नागरिकांकडून प्रशासनाच्या सूचनांचे पालन देखील केले जात नाही. प्रशासनाच्या सूचना वारंवार देण्यात येतात तरी प्रशासनाच्या सूचनांचे उल्लंघन करत पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करतात. त्यांना सेल्फीचा मोह आवरत नाही, परंतु कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये असं प्रशासनाच्या वतीने काळजी घेण्यात येते, परंतु नागरिकांनी त्याची देखील काळजी घ्यावी. तसेच आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने ज्या सूचना देण्यात येतात त्याची देखील नागरिकांनी काटेकोर पालन करावे असे देखील यावेळेस नागरिकांच्या आरोग्य तसेच नागरिकांचा जीव धोक्यात जाऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने या सूचना देण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. तरी नागरिकांनी काळजी घ्यावी अशा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन गणेश सह अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.